Service to man is service to God. Honesty has the best policy. अरे बिरसा मुंडा करे पुकार. लढा.
गावांच्या सीमा बंद केलेल्या आहेत, त्या तशाच राहतील. गावांना तटबंद्या दगड.
आवाज आहे, बुलंद आवाज. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते गप्प बसणार नाही. ए कॅटेगरीज ओपन बसलेले आहेत, गांडीवर लात मारून हुसकून द्या.
PESA भरती झालीच पाहिजे. PESA भरती.
सर्वांना सर्वप्रथम जय आदिवासी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, PESA भरतीवरून आहे, आपला थंबनेल बघून समजलं असेल. तरी आजच्या व्हिडिओला तुम्ही लाईक नाही केलं, सबस्क्राईब नाही केलं आपल्या चॅनल तरी चालेल, पण आजचा व्हिडिओ हा शेअर झाला पाहिजे. प्रत्येक आदिवासी तरुणापर्यंत आजचा व्हिडिओ हा पोहोचला पाहिजे. कारण की आज आंदोलन आहे, गेल्या 20 दिवसापासून आपलं आंदोलन चालू आहे. 1 ऑगस्टपासून हे आंदोलन चालू आहे, तरी याकडे सरकार काय लक्ष देत नाही. आपले PESA भरतीचे भरती होऊ नाही राहिली, त्यामुळे हे आंदोलन सुरू आहे. गेल्या 4 वर्षापासून कधी भरती निघाली नाही, भरती निघाली तर असं 1 वर्षापासून आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना रखडण्यात आलेलं आहे. तरी आजचा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, सगळ्यात आदिवासी तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे. जरी तुम्ही आंदोलनाने आले तरी तुम्ही घरी बसून हे काम करू शकता. आपला व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा.
झालीच पाहिजे. उमेदवारांना तात्काळ नियुक्ती मिळालीच पाहिजे. उमेदवारांना तात्काळ नियुक्ती मिळालीच पाहिजे. महाराष्ट्र सरकार होश में आओ. महाराष्ट्र सरकार होश में आओ. आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
PESA कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आदिवासींना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आदिवासींची PESA भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासींची 17 वर्गाची PESA भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पात्र उमेदवारांना तात्काळ नियुक्ती मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
आदिवासी समाजाला महाराष्ट्र सरकार होश में आओ. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
राघोजी भांगरे करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार.
न्याय द्या, न्याय द्या,
आदिवासींना न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
आदिवासींना न्याय द्या.
महाराष्ट्र सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
17 वर्गाची PESA.
भरती झालीच पाहिजे.
अरे नोकरी आमच्या हक्काचा, अरे नोकरी आमच्या हक्काचा. महाराष्ट्र सरकार होश में आओ, महाराष्ट्र सरकार होश में आओ. PESA भरती झालेच पाहिजे, PESA भरती झालेच पाहिजे.
महाराष्ट्र सरकार होश में आओ, महाराष्ट्र सरकार होश में आओ. आदिवासी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. पात्र उमेदवारांना तात्काळ नियुक्ती मिळालीच पाहिजे. पेशा भरती झालीच पाहिजे. नोकरी आमच्या होश में आओ. पेशा भरती झालीच पाहिजे. पेशा भरती झालीच पाहिजे. आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे.
PESA भरती झालीच पाहिजे, PESA भरती झालीच पाहिजे.
सरकारने अतिशय या ठिकाणी वेळ काढूपणा चालवलेला आहे.
नोकऱ्या आमच्या हक्काचा, नोकऱ्या आमच्या हक्काचा.
त्या ठिकाणी बसवलं, कुठलाही न्याय मिळाला नाही. परंतु 100% आम्ही या सगळे आमचे जे काही मुलं 17 संवर्गीय भरतीमध्ये जसं या ठिकाणी बिगर आदिवासींना कोर्टाचा आदेश बाजूला ठेवून त्यांना नियुक्त्या दिल्या, तसं आम्हाला द्या.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
मात्र आपण अनेकदा सरकार पक्षासोबत चर्चा करत होता, नरहरी झिरवाळ असेल, आपण असेल, त्यासोबत जे पी गावित आहेत ते देखील होते. काय नेमकी चर्चा झाली होती? मुख्यमंत्र्यांसोबत देखील आपली प्राथमिक चर्चा झाल्याचं आपण सांगितलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी 2 मिटिंगा झाल्या, फक्त पुढच्या वेळेस करतो, हे करतो, ते करतो, परंतु ठोस निर्णय काही या ठिकाणी आमचं म्हणणं आहे. आता काल आम्हाला सांगितलं, आम्हाला तुम्ही लेखी आश्वासन द्या, काहीतरी लेखी द्या आमच्या मुलांना दाखवण्यासाठी. काही दिलं नाही, फक्त वेळ काढूपणा झालेला आहे. माझी या सरकारला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या काळात तुम्हाला जर या ठिकाणी सत्तेत यायचं असेल किंवा सहभागी व्हायचं असेल तर काहीतरी तुम्ही ठोस निर्णय घेतला पाहिजे की आमच्या तरुण मुलांना.
अनेक अनेक संघटना आहेत, संघटनांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर आंदोलन छेडलं जात आहे. काय नेमकी आपली भूमिका?
आज 21 दिवस झालं 13 जिल्ह्यातील 17 संवर्गीय आदिवासी PESA पदभरतीसाठी जे नियुक्ती आदेश माननीय सुप्रीम कोर्टाचा आदेश नसतानाही जाणून बुजून या मनुवादी जातीवादी हुकुमशाही गेंड्याच्या कातडीचा असलेल्या या मेंदे फसवणूक अजितदादा सरकारने जाणून बुजून या आदिवासी मुलांना नोकरीपासून वंचित ठेवण्याचं काम केले. त्यामुळे आज महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन आहे आणि 27 आमदारांपैकी 1-2 आमदार, जसं खोसकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 1-2 आमदार सोडले, बाकीचे आमदार त्या त्या पक्षाचे गुलाम झालेत आणि 4 खासदार आहेत, कोणीही आदिवासींच्या बाजूने बोलायला तयार नाही. त्यामुळं याला कारणीभूत फक्त आमचे आमदार खासदार आहेत, कारण ते हाऊसमध्ये बोलत नाही, हाऊसमध्ये बोलत नाही म्हणून ते आदिवासी समाजाच्या तिथं पटलावरती येत नाही, रेकॉर्डवरती येत नाही. त्यामुळं या शासनासोबत आमच्या आमदारांचा आणि खासदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आपली आजची भूमिका काय नेमकी थोडक्यात?
आज आम्ही हा चक्काजाम आंदोलन चा एक इशारा आहे, जर या मिंदे सरकारने फसवणूक आणि अजितदादा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने जर सुस्ताट झालेल्या झोपलेल्या सरकारने जर झोपेतून जागं झालं नाही, आजपासून पूर्ण राज्यभर PESA क्षेत्रात PESA गावांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना, मंत्र्यांना, संत्र्यांना, आमदार खासदारांना गावामध्ये करण्यात आलेली आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची नक्कीच जागा दाखवून देऊ.
बिरसा मुंडा करे पुकार, लढेंगे लढेंगे. महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
पदभरतील जे पात्र उमेदवार आहेत त्यांचं माननीय सुप्रीम कोर्टाचा कुठला आदेश नसतानाही तरी जाणून आदिवासी मुलांना नोकरीपासून वंचित ठेवण्याचं काम या सुस्ताट सारख्या झोपलेल्या मेंदे सरकार, फसवणूक सर अजितदादा सरकारने फसवलंय. हे गेंड्याच्या कातडीचं झालेलं सरकार आहे ते आणि जातीवादी सरकार म्हणून आम्ही यांना जाणून म्हणून आदिवासी नोकरी वंचित म्हणून आज 21 दिवस झाले ऊन वारा पाऊस झालं ते आंदोलन करतात हे आमचे मुलं. आज 21 तारीख आहे. आज जर या आंदोलनाची
मोर्चा आता आदिवासी विकास भवन येऊन पोहोचलेला आहे.
महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बाबूजी बांगरे करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे तीर कमान,
सारे आदिवासी एक समान.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
कुणाच्या बापाचा
भीक नको हक्क हवा,
हक्कवा हक्कवा,
नोकरी आमचं हक्काचं, अरे भीक नको हक्क हवा. महाराष्ट्र सरकार होश में हो, होश में आओ, होश में आओ. पुकार
उलगुलान उलगुलान,
त्यांच्या मामा करे पुकार, न्याय द्या, न्याय द्या.
20 दिवस झाले अक्षरशः कोण म्हणतं मॅसेज द्या, काहीतरी द्या, सर्व म्हणताय की आम्हाला काहीतरी आम्हाला मॅसेज द्या की काय चाललंय काय नाही, पण 20 दिवस झाले अक्षरशः आम्हाला माहीत आहे काय इथे हाल चाललंय. अक्षरशः PESA भरतीसाठी आम्ही लढतोय, कोण येतं कोण जातं त्यात कोणी लक्ष घालत नाही, त्यात सरकार बी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. अक्षरशः आम्हाला माहीत आहे, आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्यासोबत परीक्षा दिल्या, सर्व ग्राउंड वगैरे दिलं, कोणी काही नॉन पेसाच्या भरती झालेली आहे आणि PESA भरतीच थांबवलेली आहे.
पोरांनी भरपूर कष्ट केले, गेले 4-5 वर्ष काही नोकऱ्या नाही काढल्या सरकारने आणि काढल्या तर काढल्या, त्यानंतर हा पेसाचा कायदा होता तो रद्द केला, म्हणजे रद्द नाही केला, त्यांनी परत सांगितलं का एक वर्षापासून पोरं आपले शिक्षक भरतीचे अजून फॉरेस्टर भरपूर अशा
असे 17 संवर्ग आहेत.
17 वर्गातल्या भरत्या ह्या थांबून ठेवलेल्या आहेत. म्हणजे पोरांनी एवढ्या हाल अपेक्षा करून पास व्हायचा आणि वरतून यांनी निकाल नाही लावायचा, म्हणजे पोरांचे हालच आहेत. आणि आपल्या खेड्यातील पोरांचे हाल म्हणजे तुम्हाला बाकीच्यांना माहीत नसतील, पण अक्षरशः पोरं कामावर जातात तरी ते कष्ट करतात आणि नाशिकसारख्या ठिकाणी राहायचं असेल तर त्यांना रूम भाडं वगैरे सगळ्याच गोष्टी करावं लागतात आणि हालाकीची परिस्थिती खूपच गंभीर असते, तरी पण हे सरकार काय त्याच्याकडे लक्ष देत नाही. काय अजून
काय नाही, शिकायचं म्हटलं तर मग आदिवासी मुलांनी शिकून तरी काय उपयोग? जर सरकार नोकरी देत नसेल तर आम्ही शिकून काय उपयोग? त्यात अजून आमचा कायदा आहे 1996 साली सुरू झाला PESA कायदा, त्यातही किती वर्षाने आम्हाला नोकरी मिळाली होती, पण ते पण आमच्याकडून हिरावली जात आहे.
96
अक्षरशः इतर समाजाला जर नियुक्ती वगैरे मिळत असेल तर PESA क्षेत्रातील मुलांनी करायचं तरी काय? अक्षरशः मुलं डिप्रेशनमध्ये गेलंय. आम्ही फास द्यायचं की मरायचं की जगायचं, अक्षरशः आमचे पुरे हाल झालेले आहेत. 20 दिवस झाले अक्षरशः महाराष्ट्र सरकार आमच्याकडे लक्षसुद्धा घालत नाही.
बघा मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आज बघू शकता 1 तारखेपासून आम्ही जे आंदोलन चालू केलं होतं, जे आमरण उपोषण चालू केलं होतं, ते काही कालांतराने 12 तारखेला आम्ही साखळी उपोषण म्हणून चालू केलं होतं. 12 तारखेला आम्ही जे अल्टिमेट दिलं होतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही चक्का जाम करणार, जन आंदोलन करणार. अशा वेळेस आम्ही जो स्टँड घेतलेला आहे आज बघा पूर्ण नाशिकमध्ये आम्ही चक्का जाम करून राहिलो. आणि बघू शकता ही पब्लिक आपली पूर्ण महाराष्ट्रामधून आलेली आहे आणि या महाराष्ट्रामधल्या या जनतेचा रोष पहा, पूर्ण महाराष्ट्रात पेटून उठला आहे आणि प्रत्येक आदिवासी हे आदिवासी जात पेटून उठले आहे. तरी सर्वांनी एकत्र व्हा मित्रांनो, आपल्याला पूर्ण आदिवासी हलवायचा आहे. पूर्ण बोगस आदिवासी क्षेत्रामध्ये एवढा बोगस क्षेत्र आहे, एवढे बोगस व्यक्ती काम करतायत, त्यांना सुद्धा आपल्याला शाळांमधून, रुग्णालयांमधून किंवा आपल्या शासकीय कामांमधून पूर्ण ना काढून टाकून आपले जिकडे आदिवासी व्यक्ती बसतील तिकडे आपल्या आदिवासी नोकऱ्या भेटल्या पाहिजे. आज आम्हाला जर नोकऱ्या भेटल्या नाही तर ही आदिवासी चळवळ पूर्ण देशभर पेटून उठणार आहे. हे एक आदिवासीची शपथ आहे.
Service to man is service to God. Honesty has the best policy. अरे दशा आणि दिशा कुठं दाखवलेली आहे? नेटची परीक्षा बघा. अरे राज्य चालवता येतं का? राज्य चालवता येतं? पीपल अँड विलेज सर्व्हिस चालवता येतं का? बोला ना. आदिवासी कुठे नेऊन ठेवले? अरे ऑरेंज वाडी होती ती, पावसाळा रोगी, हिवाळा भोगी, उन्हाळा त्यागी, सगळं ढगाईच नेऊन लावलेलं आहे. जंतुशास्त्र तरी कळत मायक्रो BSc त्यांना. अरे काय दशा ठेवली? कलेक्टरनी यावं, ह्या दशाचं, ह्या बालकांचं, ह्या लोकांचं काय काय दुखावट आहे ते बघावं. उतरा आणि या. आत ऑफिसमध्ये असेल तर या रस्त्यावर. अहो शिक्षण केलेलं आहे, शिक्षणाचा आवाज आहे, बुलंद आवाज. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते गप्प बसणार नाही. एक ना एक दिवस आपल्या जागेवर व्हिलेज अँड पीपल सर्व्हिस जे कॅटेगरीज ओपन बसलेले आहेत, गांडीवर लात मारून हुसकून द्या. अरे कायदा आपल्या हातात आहे, लोकशाहीला राजा आहे. विलेज आणि विलेज पॉवर, लोकांनी गावातच बांधणी करा. बांधणी केल्याशिवाय हे तुम्हाला रस्त्यावर येणार नाही. अरे बाबा, यांचे डोके खोके कुठे आहेत? ते त्यांच्या फक्त मालावर आहेत. अरे जरा लक्ष ठेवा तुम्ही, लोकांनी तरी लक्ष ठेवा. काय हे वाटोळे कसे करतात त्यांच्यावर एक बारीक नजर ठेवा. एवढं बोलून माझं भाषण संपवतो.
महाराष्ट्र सरकार होश में आओ,
राहतील. गावांच्या सीमा बंद केलेल्या आहेत त्या तशाच राहतील. गावांना तटबंद्या दगडं लावून गावबंद्या तशाच राहतील आणि कोणालाही गावामध्ये शिरो दिला जाणार नाही. आणि झोपलेल्या आदिवासींनीही आजपासून जागा व्हायचंय. आदिवासी समाजाचे 27 आमदार 4 खासदार आहे, त्यांच्यामुळे ही वेळ आलेली आज रस्त्यावर उतरायची. आदिवासी आमदार खासदार हे जर संसदेत विधान भवनात हाऊसमध्ये बोलले असते, कुठंतरी आदिवासी PESA क्षेत्राचा मुद्दा रेकॉर्डवर आला असता. कमीत कमी रेकॉर्डवर आल्यानंतर काहीतरी समिती स्थापन झाली असती, काहीतरी निर्णय मार्गी लागला असता. परंतु आपले पण आमदार खासदार त्या त्या पक्षाचे गुलाम आहे, त्यांना त्यांच्या तिकिटांचंच घेणं देणं पडलंय. पण आदिवासी इकडे मेला तरी चालेल, कोणाचं लक्ष सुद्धा नाही. अरे माझ्या आदिवासी बांधवांना आव्हान आहे, आमदार खासदार नावाने, अरे तुम्ही सर्टिफिकेटवरती आदिवासी जमातीच्या निवडून आलेत, सर्टिफिकेट आदिवासींचं आहे तुमच्याकडे, म्हणून तुम्ही त्या जागेवरती आमदार खासदार आहेत. तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही. आजपर्यंत शासनासोबत काही ठराविक आमदार खासदार जर सोडले ते पण कारणीभूत आहे. त्यामुळे सुस्ताट झालेल्या या सरकारला, सुस्ताडासारखं झोपलेल्या या सरकारचं आणि 27 आमदार 4 खासदारांचं आपण सगळ्या राज्यातील 13 जिल्ह्यात आदिवासी बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करतोय. जाहीर निषेध, सुस्ताडासारखं झोपलेल्या सरकारचा जाहीर निषेध, हुकुमशाही सरकारचा जाहीर निषेध, जातीयवादी सरकारचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध,
हुकुमशाही सरकारचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
आज आपण सनदशीर लोकशाही संविधान मार्गाने आंदोलन आणलेले आहे. परंतु आता जसं आमच्या आदिवासी क्रांतिकारकाने इतिहास रचला होता, जर खरंच इतिहासामध्ये नोंद काय असती, आंदोलनाचा इतिहासामध्ये पार्श्वभूमी काय आहे ती मागं बघितल्यावरती तसाच इतिहास उद्यापासून घडणार आहे. आदिवासी भागामध्ये एक वेगळे आंदोलन आता उभं राहतंय. आजपासून त्या आंदोलनाला सुरुवात झाली. आदिवासी भागामध्ये सगळ्या आदिवासी बांधवांना आवाहन केलेलं आहे, मिंदे सरकार हे फसवणूक सरकार, अजितदादा यांनी आमच्या एक वर्षभरापासून आदिवासी मुलांना फसवलंय. जाणून बुजून आदिवासींना त्यांच्या हक्काच्या नोकऱ्यांपासून वंचित ठेवण्याचं काम सुस्ताडासारखं झोपलेलं हे मनुवादी जातीवादी हुकुमशाही सरकार करतंय. गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे. 21 दिवस झाले तरी ते जागा होत नाही. ते जागा होण्यासाठी आज आदिवासींना एकही दिवस होऊ नये जर हे सरकार जागा होत नाही. आज राज्यभर चक्का जाम आंदोलन सुरू केले आदिवासींनी. जय.
मला आतापर्यंत हे जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये 1 ऑगस्ट पासून ते 20 ऑगस्ट पर्यंत हा जो काही कारभार चाललेला आहे, या सगळ्या गोष्टीतून एकच दिसलेलं आहे की कुठेतरी सरकार हे मिली भगत आहे ओबीसी वाल्यांसोबत. आतापर्यंत कोणीतरी बोललं का ओबीसी वाल्यांसोबत हे सरकार मिली भगत आहे, छगन भुजबळांसोबत हे मिली भगत आहे आणि त्यांचा दबाव सरकारवर आहे आणि म्हणून सरकार PESA भरती करत नाही आहे. हे आपल्या आदिवासी बांधवांना इथे समजलं पाहिजे. तो फक्त इथे मत बघत आहे आणि त्यांच्या समाजाचा इथे जर का त्यांनी आदिवासींना नाही घेतलं तर त्यांचा समाज PESA भरतीमध्ये घेऊ शकतो, हे एका लेटर वरून सांगू शकते. आपल्या काय एवढा अत्याचार करत आहात तर हा फक्त कशासाठी चाललाय? पैशासाठी चाललाय. कशासाठी चाललाय? या जागेवर जर प्रवर्गातला एखादा विद्यार्थी घेतला तर एका विद्यार्थ्याकडून 10 लाख 5 लाख घेतील आणि हा समाज आपला आदिवासी समाज ते देऊ शकत नाही, म्हणून ते पात्र उमेदवाराला सुद्धा ते नोकरी देत नाही आहेत. एवढा तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे आदिवासी बांधवांनी. एवढाच बोलून मी माझे 2 शब्द संपवते. जय आदिवासी.
समावेश केली, ती यादी पण जोडली आपण. तर मी डेप्युटी कलेक्टर मंगरूळ साहेबांना चौकशीचे आम्हाला पत्र दिले.
ठीक आहे.
हे पत्र डेप्युटी कलेक्टरांचं आहे. तर त्यांनी चौकशी लावली, तिथल्या तहसीलदारांनी हा विषय मॅनेज करून टाकला सर. आम्ही त्यांना पुरावे पण दिले सर, यादी क्रमांक आपली निवडणूक आयोगाची सर्व दिले, पण याच्यावर कारवाई होत नाही.
हं,
आम्ही मार्क पण केले सर. तर आमची विनंती होती का तुम्ही हा मार्ग लावा सर.
ठीक आहे. नक्की, बिलकुल.
आणि ते तहसीलदार सर आम्हाला थोडं पण आम्हाला कोऑपरेट केलं नाही ह्या बाबतीत.
खूप सिरियस विषय आहे, मी बघतोय ह्याला. बिलकुल गंभीर विषय आहे.
हो सर.
ठीक.
तर आमची विनंती आहे सर का आमच्यासाठी तुम्ही अजून लीड घ्यावा.
नक्की.
फोटो सर
कोर्टाची तारीख आहे त्या दिवशी देणार आहे, त्या दिवशी नक्की. आणि त्यामध्ये बहुतेक हेच लिहून देणार आहे की म्हणजे आता आम्ही
कोर्टाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात कोणती हरकत नाही.
तुम्हाला सर्व माहिती आहे.
नाही, पण मग सर बाकीच्यांना असं करायची गरज नाही.
चालेल.
बाकीच्यांना डायरेक्ट नियुक्ती दिल्या गेल्या, फक्त हा नॉन PESA.
नॉन पेसामध्ये ना, नॉन पेसामध्ये तुम्ही रेफरन्स देऊ.
मग आमच्यासोबतच हा अन्याय आहे ना सर, कारण की खूप अशा हा
नाही, कारण की सुप्रीम कोर्टमध्ये जे विषय आहे ते PESA क्षेत्रा संदर्भात आहे, नॉन पेसामध्ये नाही आहे.
नाही, पण मोस्ट ऑफ केसेसमध्ये झालंय सर की केसेस चालू आहेत, पण बाकीच्यांना नियुक्त्या दिल्या आहेत, बाकीचे अडून आहेत.
तसंच कदाचित तिथे पण शासनाची आता भूमिका राहील, पण सुप्रीम कोर्टाला एक ॲफिडेव्हिट तर द्यावं लागतं ना.
सर एक शॉर्टकट एक विषय होता. आमचे इथं सर्कल आहे कांगोडे म्हणून. तर माझ्या आजोबांचं काय झालं होतं सर, केशर नाव होतं सातबाऱ्याला.
तर त्यांचं नाव केशव झालं. त्यांचे आम्ही सगळे पुरावे झाले, पण ते म्हणतात की तुमची जमीन आम्ही शासन जमा करून देऊ. आम्ही गांगुडे मॅडमलाही भेटलो.
अच्छा, वर्ग 2ची जमीन आहे पेठमध्ये?
हो, नाही ना, आपली जी आदिवासी PESA जमीन हां, तर त्यांनी असं सांगितलं तुमची शासन जमा करून देऊ, आजोबांचं नाव चुकलंय, ते वडिलांची नावं लागणार नाही.
पेठमध्ये. ओके. अच्छा,
तर त्यांना आम्ही विनंती करून अर्ज पण केला, सगळे पुरावे पण दिले. तर तेवढं गांगुडे मॅडमांना सांगितलं तर खूप चांगलं.
ठीक आहे, त्याची अर्ज आहे.
आहे की हा विषय जो आहे पेसाचा हा निश्चितच त्यांच्या अखत्यारीत नाही, याची आपण सर्वजण जाणीव आहे सगळ्यांना. परंतु तरी देखील या जिल्ह्याचे मायबाप म्हणून आपण त्यांच्याकडे बघतोय. ते देखील म्हणाले निश्चितच ते सुद्धा जबाबदार आहेत आणि त्यांचं बोलणं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे माननीय अपर मुख्य सचिव जिल्ह्याचे राज्याचे सेक्रेटरी असतील या सर्वांसोबत त्यांचं बोलणं चालू आहे आणि ॲफिडेव्हिट त्यांच्या म्हणण्यानुसार तयार आहे, ते लवकरच सादर होईल असं त्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. तरी देखील आजचा जो अहवाल आहे तो सुद्धा ते तात्काळ राज्य शासनाला कलेक्टर महोदयांच्या मार्फत पाठवत आहेत आणि त्याची एक प्रत आपल्या समितीचे सचिव आहेत त्यांना देखील मिळणार असल्याचे देखील त्यांनी आपल्याला सूचित केलेलं आहे. तरी पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगेन की निश्चितच आपला जो रोष आहे, आपल्या भावना तीव्र आहेत, तरी देखील आपण सर्वांनी या शांतता रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि शांततेच्या संविधानिक मार्गाने आपण आपल्या मागण्या हा जोपर्यंत.
दादा, हे लबाडीचं सरकार आहे, काय सांगू तुला. नुसतं नुसतं आश्वासनावर आश्वासनं देतात आणि करती तर काहीच नाही. त्यांचा फक्त फक्त एवढंच आहे की येणारा पैसा आणि बस. आता झाली कालांतराने, आता हे मागच भरती झाली, तलाठीची भरती झाली, त्याच्यामध्ये पण TCS पॅटर्नवाल्याने काहींनी लाच घेतली. त्याच्यामध्ये काही पुढारी, काहीतरी नेते काही पण असतील त्याच्यामध्ये सामील असतील. कारण की 200 मार्काचा पेपर आणि 214 204 मार्क पडणे अशक्य आहे. 200 मार्काच्या पेपरमध्ये पुन्हा निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, असं कसं काय होऊ शकतं? बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
त्या अनुषंगाने सर्वच विद्यार्थी किंवा त्यांच्या अनुषंगाने बोलतोय मी.
तरी मोर्चा संपलेला आहे आणि प्रत्येक वेळच्या वेळी आज पण आश्वासन दिले. बघूयात आता याचा मोर्चाचं काय
मागच्या वेळेस सारखाच आता पण तेच झालेलं आहे. आश्वासनावर आश्वासन चालू आहे सध्या,
जे
आज
बाकी काय होणार.
आदिवासी 1 ऑगस्टपासून आपलं जे PESA आंदोलनासंदर्भात जे आंदोलन चालू होतं गोल्ड क्लब मैदान येथे, त्याचा 20-21 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला होता आपण.
नाही.
त्या अल्टिमेटमनुसार आज 21 तारखेनुसार 13 जिल्ह्यामध्ये चक्काजाम करण्याचं आपण ठरवलं होतं. त्याचबरोबर आज आम्ही नाशिक जिल्ह्यामधील पेठ असेल, हर्सुल असेल, त्र्यंबक असेल, इगतपुरी असेल, वणी असेल, दिंडोरी असेल, इगतपुरी घोटी असेल, सर्व ठिकाणी आज बंद केला होता तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये. त्याचबरोबर नाशिक शहरातसुद्धा आम्ही गोल्ड क्लब मैदानापासून आदिवासी विकास असेल, जिल्हा परिषद असेल किंवा कलेक्टर महोदय असेल, आज त्यांच्यासोबत सविस्तर सकारात्मक चर्चा झाली. आमचं निवेदन त्यांना देण्यात आले. लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयांसोबत मीटिंग आणि ॲफिडेविट सादर करावं सुप्रीम कोर्टात आणि ज्यांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत त्यांना तात्काळ नियुक्त्या देण्यात यावं अशी सकारात्मक चर्चा झाली आणि हा मोर्चा समाप्त झालेला आहे. जे आदिवासी आणि विद्यार्थ्यांना लवकरात लवकर नियुक्त्या मिळावी ही अपेक्षा.
तरी घरी बसून व्हिडिओ बघणाऱ्यांना की तुम्ही आंदोलनात आले नाही, पण आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि घरी बसणाऱ्यांना प्रवीण काहीतरी संदेश देतोय.
आपल्या प्रत्येकाने गावातल्या पोरांनी एकत्र या आणि आपलं गाव बंद करा आणि जे राजकीय नेते येतात त्यांना गावबंदी करा, त्यांना जबाब विचारा, तुम्ही आमच्यासाठी केलं काय. आणि जे यूट्यूब स्टार, रील स्टार हे रील्स बनवताना यांना मी एकच सांगतो, कधीतरी समाजासाठी 1 तारखेपासून आंदोलन चालू आहे, इथे येऊन त्यांना भेट द्या, त्यांना प्रोत्साहन करा, त्यांना पाठिंबा द्या. जय आदिवासी, जय जोहार.